नमस्कार मित्रांनो, आज 29 मार्च 2024. सध्या महाराष्ट्रातील हळद बाजारभावामध्ये अनेक ठिकाणच्या विचार केला तर कमी जास्त बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. पण संपूर्ण महाराष्ट्रातच सध्या काय मिळतोय बाजारभाव, पाहूयात वेळ न लावता या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे जिंतूर. हळद आहे नंबर 1, आवक आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,600 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 15,800 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 14,600 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आहे 1327 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,400 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 18,200 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. हळद आहे लोकल, आवक 51 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 20,000 रुपये, तर सर्वसाधारण दर आहे 17,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. हळद आहे लोकल, आवक आहे 452 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, जास्तीचा दर मिळाला 18,505 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 14,252 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 21,306 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,500 रुपयाचा, जास्तीत जास्त दर मिळाला 70,000 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 43,250 रुपये. आणि पुढची बाजार समिती आहे वाई. आवक आहे 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, जास्तीचा दर मिळाला 19,900 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 17,500 रुपये. समोरची बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आहे 291 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, जास्तीचा दर मिळाला 19,900 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 15,690 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे 32 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 14,500 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपयाचा. पुढील बाजार समिती लोहा. आवक आहे 22 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,501 रुपये, जास्तीचा दर मिळाला 12,811 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 12,800 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीमाल बाजारभाव आणि हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.